तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव तसेच सर्व संघटना व महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी हा रास्ता रोको केलेला आहे. सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज जो शासनानं फेडरेशनच्या मार्फत जो हमी भाव दिलेला आहे, त्याची ऑनलाईन नोंदणी जवळजवळ 1400 शेतकऱ्यांची झालेली आहे. पणन मार्फत वेगळी झालेली आहे, शासनाच्या वेबसाईटवर वेगळी झालेली आहे. अशा 4000 शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, ऑनलाईन नोंदणी. परंतु या ठिकाणी केवळ 700 लोकांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं गेलेलं आहे, 400 शेतकऱ्यांचं फक्त. आणि उर्वरित शेतकऱ्यांना त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे शासन करत आहे. सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जी काही या ठिकाणी मुदत ठेवली आहे ती 6 तारीख ठेवलेली आहे. 4-4 दिवस शेतकरी या ठिकाणी मुक्काम करत आहेत. घरच्या भाकरी बांधून आणून इथं खरेदी विक्री संघाच्या आवारात या ठिकाणी शेतकरी 4-4 दिवस मुक्काम करत आहेत. या शेतकऱ्याची हेळसांड कधी थांबवणार आहेत तुम्ही? तुम्ही एक तर आश्वासन देता कशाला की आम्ही सर्व हमी भावाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट सोयाबीन घेतो म्हणून. आणि या ठिकाणी ही शासनाने केलेली शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि हा डाव हाणून पाडण्यासाठी आणि ही मुदतवाढ तर मिळावीच लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांचं सरसकट या ठिकाणी सोयाबीन घेतलंच गेलं पाहिजे. आणि महाविकास आघाडी आणि तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी यापेक्षाही या रास्ता रोकोपेक्षा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वजण मोर्चा काढणार आहोत. जर तुम्ही ही मुदतवाढ दिली नाही आणि शासनाची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाहीत, एवढं लक्षात ठेवून या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या बांधवाच्या वतीनं परत एकदा जाहीर निषेध करून थांबतो.
आज इथे जो काही रास्ता रोको आपण सोयाबीन विषयासंदर्भात केलेला आहे, त्या अनुषंगाने हे जे काही निवेदन आहे त्याच्या तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्व शासनापर्यंत पोहोचवल्या जातील.
आमच्या भावना कळवा.
मिळालीच पाहिजे.